नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Keval Mhatre Vlogs. तर आज आपण चाललो आहे भिवंडी आगरी महोत्सवला, तो सोनाऱ्याला आहे. चला तर मग सोबत आहेत प्रियांशू आहे, जयबाई आहे, अभि आहे आणि सॅम. हॅलो. तर खूप असा एन्जॉय करणार आहोत आपण. पाळण्यामध्ये बसण्याचं ठरवलंय, तर बघू काय काय होतं तिथे जाऊन. पिऊ बसशील ना पाळण्यात? हां हां, चला.
नक्कीच.
आपण पोचलोय भिवंडी आगरी महोत्सवला. एंट्री गेट बघा.
शर्ट पॅन्ट घालणे
चलते घरा मग.
चला करा. व्हिडिओ माझा व्हिडिओ लावणार आहे.
हे मग बैलगाडी ठेवलेली आहे, ते पण बैलगाडी आहे. हे बघा, असा गोठा टाईप केलेला आहे. मस्त बैला ठेवला आणि रोशनला आणायला पाहिजे होता बैला बघायला. त्या टोपल्या कोंबड्या मिळाला त्या कसं असा देखावा केले. आणि ते तुलस आहे बघा, जाता स्टोव हे सगळे जुन्या जमान्यात म्हणजे आपण होतो तेव्हा, आता हे सगळं बंद केलेलं आहे. सगळं असं ठेवलेलं आहे दाखवायला. आणि जुन्या जमान्यात असे कंदील वापरायचे, त्याचा पण असं देखावा केलाय. निसन, हे बघा निसन ठेवले, त्याचा संसार मांडायचे. मिठाचा आगर इथे दाखवलेला आहे, वीट भट्टी दाखवलेली आहे, रेती सगळे असे ठेवलेले आहेत सगळ्यांना कळू दे म्हणून. आणि ते विहीर बनवलेले आहे, बघा कसे विहीर बनवलेले आहे ते. आणि इकडे भाजीपाला लावलेला आहे, बघूया ते पण. बघा एक नंबर बैल जोडी ही बी. पण आता भाजीपाला बघू, म्हणजे खूप मेहनत घेतलेली आहे. हे खूप आधीपासून लावला असेल, म्हणजे थोडे दिवस. मिरच्या, कोथिंबीर, फुलं वगैरे सगळं.
पालकची भाजी, मेथी, कोथिंबीर, नांगर. हे बघा नांगर पण दाखवलेला आहे. ह्याला काय बोलतात मी विसरलो. हे जेव्हा लावणी करायला जातात पाणी पडल्यावर तेव्हा वापरतात. हे बघा मच्छीवाली, मावरवाली बाया दाखवले. आणि ही अशी झाडाची सावली अंगणा केलं हे. हे बघा शेण सारवून. आणि हा बैलगाडी दाखवलेली आहे त्याच्यात धान्य घेऊन जाताना. आणि पेंडा, पेंड्याने आपण आधी शेलाचू तो पेंडा दाखवले. आणि मंदिर खंडोबाचा दाखवले. कुठला आहे ते मगाशी आपण बघितला. हा जेजुरीगड बरोबर. तिकडे सगळे स्टॉल आहेत, सगळे स्टॉल आहेत तिकडे. आता आपण सगळे स्टॉल बघून घेऊ आधी, नंतर पालनात बसायला जाऊ. जय. इकडे लकी ड्रॉचा आहे आणि उद्या शेवटचा दिवस आहे उद्या. आता आपण स्टॉलची काय जास्त माहिती देत नाही, आपण फिरायला आलोय, फिरू आपण जरा.
आदरणीय इन्चार्ज हेमंतजी जगताप साहेबांना विनंती करतोय की ह्या कलावंतांचा सन्मान करण्यासाठी कृपया आपण मुख्य
आणि इकडे सगळे प्रोग्राम होतात, सगळ्या कलाकारांचे स्वागत सन्मान सगळा इथे होतो. तर आता आपण पाळण्यान बसायला चालले आहोत.
राजू मामा म्हात्रे आराजूस अध्यक्ष दिवेगाव.
चला
माननीय श्री दयानंद चोगे साहेबांना विनंती करतोय आपण देखील या.
तर आता आपण समीपला गेम खेळायची होती. ते ग्लास मारता आपण मुरबाडला गेम खेळलो होतो. ग्लास पण एक कोंबडा बक्षीस. हा चला आता प्रियांशू मारते आधी. ओ कपला दोनच बाकी आहे. अभि पिऊ मार, पिऊ मार.
100 रुपये द्यावा.
थांबे नाही ते. अरे यार गेला जाऊ मार. आ जेला दोनच बाकी होते. चान्स घालवला पिऊनी. कोण देते?
मस्त काम होलेला.
ए अभि मारतो ना अभि. आता अभि एक चान्स घेतोय. चला हे समीप एक मार चल.
यो आत्ताची ना खालची लागते ना तुला काम.
ए राम एक मरतो मी आधी.
मोठा निशाण आहे ग.
पहिला
आता बोल.
दोघे देव लावताय.
नाही नाही, पाच पाच पाच. आता आपण 5 तिकीट घेतोय. 100 रुपयाला, 100 रुपयाला एक कम्प्लीट धंदा. जेवायला पैसा लागला आता.
कोंबडा आताशी सोडला, कोंबडा सोडला.
आणि आता कोंबडा पण गेला. मी पहिला बॉल उकलो, पहिला बॉल गेला आणि अभिने दुसरा बॉल घालवला, समीरचा दुसरा बॉल लागला. हे समीबानीच्या इथे बदले अभि कोणची चोरीला बाबा बाबा आता चालू होणार आहे. चांगलीच
बोला.
चांगलाच घाबरलेलो आहे. या अभि काय अभि जय जय बालादेव. काय तो काही जरा जास्तच जेव्हा स्विंग होते ना तेव्हा जाम किती वाटते. आधी जेवतो. जय बालादेवा.
बस थांबला.
बस चल बस चल बस चल, जाऊ दे.
बेरिंगचा आवाज, बेरिंगचा आवाज यायला लागला.
जय बालादेव. थांबलेला आहे, थांबलेला आहे. हा कसा वाटला? मजा आली का? चला आता जय सावी येतात. तर काय आता मी ते पालण्यात चाललो. ते पालण्याचं नाव नाही माहीत, आम्ही वाकरा पालना नाव ठेवले ते पालण्याचं. आता त्या जाऊ, आता त्या जरा आपली बोबरी बोलवूया. तर अजून आमचा विचार चालले पाल्यान बसेल का नाही, कारण की आकाशी पाल्याने बरोबरी केले. 26 यांचा तो काही खावाची का मन कर. जेव्हा तो स्विंग होते ना तेव्हा
चला नाही काय
पिऊ का जावा तर नाही का?
उलटा नाही.
नाही उलटा नाही, हे उलटा नाही. गाय याच्या रिस्क जरा कमी वाटते म्हणून त्यांनी आयशी ठेवलं असं वाटते. असंच काहीतरी असं. तर आम्ही तिकीट घेतले अरे पालण्याचं. चला आता
दोनच दिल्या काही.
नाही चल तो बोलेल, चल तो. चला या. ते तिकीट दिलं या, तिकीट नाही दिला. हे काय बसत आपण? हा पुरं तिकीट 1 2 3 4 5. ए लॉक कसा होते? ए लॉक नाही हो, हे लॉक नाही हो. काय करिय बसले पाळण्यान. ए कंच, हे पाळण्याचं नाव कुठे ठेवले आपण? उलटा सुलटा पाळणा नाही सर, लोक नाव ठेवले. आता बघू, चला बसू याच्या कसा एक्सपिरियन्स आहे बघू. याला करी बी नाही, करी नव्हती त्याला बी पुरं करी नव्हती, म्हणून आम्ही पुरं गेलो. चला हे बघ कसा भारी बी हो. ए बाबो बाबो, उलटा सुलटा कसा वाटतंय तर काय, कसा एक्सपिरियन्स होता? हे कसा एक्सपिरियन्स होता रे? अभि कसा वाटला?
ब कलावंत यांना विनंती लवकर स्टेजवर यायचं आहे. अगोदर ज्या महिला आलेल्या आहेत त्यांचा सन्मान साधना विश्व म्हात्रे बहिणींना करतो आणि यांचा सन्मान वीरेन दादा चोरगे यांना विनंती करतो की आपल्या शुभेच्छा सन्मान करा. दयाराम पाटील साहेब आपण या.
ज्येष्ठ उद्योजक समाजसेवक संदीपजी भोईर गोवे आपण सुद्धा मुख्य व्यासपीठावर यावं.
यानंतर रील स्टार राहुल पाटील देवरुंग, समीर पाटील.
हीच ती जिने आगरी महोत्सवसाठी जबरदस्त रील बनवला.
तर ऍडव्होकेट झाल्याबद्दल प्रियांशू म्हात्रेचा सत्कार झालेला आहे.
राहुरी प्रवराचे आमदार श्री चंद्रशेखर कदमजी यांचे सुपुत्र यांना विनंती करतो आपण मुख्य व्यासपीठावर यावं.
कोणाले?
कपिल मोरेश्वर पाटील साहेब आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
Welcome, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. भिवंडी आगरी महोत्सवाच्या या 15व्या.
घामाच्या धारा, निंबर वारा सोसूनची सारा, आगरी नाही कोणाचे धमकीच भिणारा, आगरी नाही कोणाचे धमकीच भिणारा. आग्रावरी.
प्रियांशू टोपल्या गेला थांबल्या इथे, आंटीचा टोपल्या सांगितलं त्याला. आता आपण एक्झिट घेतलेला आहे आणि आता कुठेतरी आपण जेवायला थांबू. चला बाय, भेटूयात पुढच्या वर्षी. सो काय आता आम्ही डिसाईड केलेलं आहे की खूप लांब जेवायला जायचं, कुठे? कल्याणला. आता भिवंडीवरून कल्याणला जेवायला आणि परत कल्याणवरून आपल्याला घरी पोहोचायचं आहे. चला आता पोरांची इच्छा आहे सगळ्यांची, जाऊयात. आणि प्रियांची मात्र सत्कार झाला तर किती खुश आहे बघा. पोहोचलेलो आहोत धाब्यावर. कुठला एरिया? Green spice.
पायस तर आहेस का जेले?
नाही नाही, तो आहे ना
दाखव मराठी.
मराठी नाही ना, हा तो दाखवला. ग्रीन स्पाइस मध्ये आले, फर्स्ट टाइम आलोय आपण आता इथे.
नवीनच घेतले ना धाबे होईल वाटतं.
समीप घेऊन आलो इकडे. चलो आपण आधी काय बोलतात याला, चना कोळीवाडा मागवलेला आहे आणि पापड, पापड पण आले.
Back camera car, back camera.
Tandoori lollipop मागवले आता, खूप क्रिस्पी वाटतात, खूप मजा येईल वाटते खायला.
हा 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 हा, मी एकटाच आहे. हा.
अजून एक डिश आलेली आहे, बोंबील, जे समीप खाणार आहे फक्त आणि फक्त.
काजू टोकल्या बघ वरती.
आता आपण लपेटा मागवलाय, रोट्या आणि जिरा राईस. या जेवायला. सो गायज मस्तपैकी आपलं आता जेवण झालेलं आहे, निघतोय घराकडे.
हो, जायला जेवले.
चला. सो गायज आलोय आता आम्ही, कुठे आलोय? नॅचरल्सला. अभि तू का वाघ बनशील? 3 टेंडर घेतलेले आहेत. आणि जय कुठला आहे तुझा?
केसर पिस्ता.
केसर पिसा. आणि अभि तुझा फ्लेवर आहे चॉकोबाय. चला.